हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गुणवंत मंगनाळे. आज नीट 2025ची एक्झाम आहे. 4 मे 2025 या रोजी नीटची एक्झाम आहे आणि आपण सर्वजण हा पेपर देणार आहात. त्यामुळं पेपर देत असताना एकदम आनंदात द्या. आपण खूप मेहनत घेतली आहात, वर्षभर खूप मेहनत घेतली आहे तुम्ही. आपण आपल्या क्लासमध्ये जे प्रॅक्टिस टेस्ट घेतले आहे जवळपास 50, त्याच प्रॅक्टिस पेपरच्या आधारावर तशाच लेवलचे क्वेश्चन येणारा पेपर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं पेपरला जात असताना कुठलं प्रेशर, कुठलं बर्डन घ्यायची गरज नाही. आनंदामध्ये पेपर द्या. तुम्ही जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचं तुम्हाला नक्कीच फळ मिळणार आहे या परीक्षेमध्ये. त्यामुळं पेपर देत असताना प्रॉपर मॅनेजमेंट करून, वेळेचं प्रॉपर नियोजन करून पेपर द्या. पेपरला जात असताना काय सोबत न्यायचं आणि काय नाही याबद्दल थोडंसं मी तुम्हाला 2 मिनटं सांगत आहे. काय न्यायचं नाही अगोदर सांगतो आहे. ओके, तुमच्यासोबत काय गोष्टी न्यायच्या नाहीत, ओके, किंवा काय न्यायचे आहेत हे तुम्हाला सांगतो आहे. पहिली गोष्ट न्यायची काय आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं नीटचा रजिस्ट्रेशन फॉर्म एक कॉपी तुम्हाला घेऊन जायची. तुम्हाला नीटचं जो रजिस्ट्रेशन फॉर्म आहे त्याची एक कॉपी घेऊन जायची आहे. दुसरी गोष्ट ॲडमिट कार्ड, जे नीटचं ॲडमिट कार्ड असतं ते तुम्हाला सोबत न्यायचं आहे. तिसरी गोष्ट आधार कार्डची कॉपी न्यायची आहे, कारण आधार कार्ड हे तुमचं प्रूफ असतं की तुम्हीच पेपर देत आहात, दुसरा कोणी डमी पर्सन नाही म्हणून आधार कार्डची कॉपी. त्याचबरोबर 2 पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला न्यायचे आहेत कन्फर्म, 2 पासपोर्ट साईजचे फोटो. त्याचबरोबर एक पोस्टकार्ड साईजची फोटो पण सोबत न्यायची आहे. पोस्टकार्ड साईजची फोटो किंवा पासपोर्ट फोटो काढत असताना जी फोटो तुम्ही तुमच्या फॉर्म भरत असताना टाकली आहे तीच फोटो सोबत असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यामध्ये काही चेंजेस असू नये अशा प्रकारचे फोटो तुम्ही सोबत नेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ट्रान्सपरंट वॉटर बॉटल तुम्हाला न्यायची आहे सोबत. ट्रान्सपरंट वॉटर बॉटल यासाठी की रंगीबेरंगी बॉटलला तिथं परमिशन नसते. ड्रेस तर तुम्हाला माहीतच आहे, शक्यतो white shirt, white pant, white T shirt आणि साधा पॅन्ट आपण यूज करायचा आहे. कलरफुल शर्ट, कलरफुल पॅन्टला परमिशन नसते. पॉकेट्स त्याला असायला नको. असे ड्रेस जे की सिम्पल टाईपचे ड्रेस असतात आजकाल मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, जे तुम्हाला घेऊन जायचे आहेत. तर हे झालं काय न्यायचं होतं याबद्दल. आता काय न्यायचं नाही याबद्दल सांगतोय. वॉचेस न्यायचे नाहीत. घडी वगैरे तुमच्याकडे जर महागडे असेल, डिजिटल वॉच असेल तर ते सोबत न्यायचे नाही तुम्हाला वॉच. आणखी दुसरी गोष्ट तुम्हाला, गोल्डचं चेन किंवा तुमच्या चेन जे असतात, बऱ्याच जणांच्या गळ्यामध्ये चेन वगैरे असतात गोल्डच्या किंवा सिल्वरच्या चेन, त्या न्यायच्या नाहीत. शूज वगैरे न्यायचं नाही, सँडल न्यायचं नाही, शूजला परमिशन नसते. तर तुम्हाला काय न्यायचं मग पायात घालून फक्त चप्पल किंवा स्लीपर घालून जायची आहे, शूज वगैरे यूज करायचे नाहीत. ओके, आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कॅरी करायच्या नाहीत. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपरचं नियोजन करत असताना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे टोटल आता यावर्षीपासून पुन्हा पेपर पॅटर्न चेंज झालेला आहे.
याचे टोटल 180 क्वेश्चन आहेत. त्यामध्ये फिजिक्सचे 45, केमिस्ट्रीचे 45 आणि बायोचे 90 क्वेश्चन आहेत. आणि त्या प्रत्येकाला मार्क तुम्हाला माहीत आहेत. ओके, प्रत्येक क्वेश्चनला 4 मार्क आहेत. निगेटिव्ह मार्किंग आहे. जर तुमचा क्वेश्चन चुकला तर 1 मार्क निगेटिव्ह जाणार आहे. त्यामुळं पेपर देत असताना असाच पेपर द्या की ज्याचे तुम्हाला 100% कॉन्फिडन्स आहे. असे पेपर्समधले क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. त्यामुळं अगोदर टोटल पेपर 180 जे MCQ आहे टोटल रीड करा, वाचून घ्या. त्यातले तुम्हाला जे 100% क्वेश्चन जमतात त्याला बबलिंग करा, तुम्हाला हरकत नाही, गोल करून घ्या त्याचे आन्सर. आणि जे क्वेश्चन तुम्हाला डिफिकल्टला वाटतात किंवा व्हेरी डिफिकल्ट वाटतात त्यांना पुन्हा नंतर सेकंड टाईम रिव्हिजन करून तुम्ही ते करू शकता. आणि जे क्वेश्चन तुम्हाला ब्लँक आहेत, काहीच त्याच्याबद्दल आयडिया नाही, ब्लाइंड आहात तुम्ही त्याबद्दल, तुम्हाला त्याचे काहीच गंध नाही त्या क्वेश्चनचा, किंवा तुम्ही कुठं रीड केलं नाही, ते काहीच तुम्हाला आठवत नसेल तर त्याच्या क्वेश्चनला टच करू नका, कारण 1 मार्क निगेटिव्ह जाऊ शकतो जर तुम्ही चुकलात क्वेश्चन तर. तर स्पर्धा तर आहेच, त्यामुळे स्पर्धेला घाबरायचं नाही. आपण आपली जी मेहनत केलेली आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्या आपल्या पद्धतीनं आउट ऑफ मार्क कसे मिळतील, पैकीच्या पैकी मार्क कसे मिळतील यावर भर द्यायचा आहे. ओके, त्यामुळं कुठलंही बर्डन किंवा टेन्शन न घेता, कुठलंही प्रेशर न घेता एक्झाममध्ये आनंदी राहून जसं तुम्ही आपल्या क्लासमध्ये पेपर देता क्लासरूममध्ये, त्याच पद्धतीनं, त्याच वातावरणामध्ये, तशाच पद्धतीनं तुम्हाला पेपर द्यायचा आहे. नक्कीच यश तुमचं आहे, कारण तुम्ही कठोर परिश्रम घेतला आहात. मागच्या 2 वर्षामध्ये खूप मेहनत तुम्ही घेतलेली आहे, रीडिंग केलं आहे, डायग्राम्स काढले आहेत, वेळोवेळी आपण एक्झाम खूप घेतले आहेत, डाऊट्स क्लिअरिंग केलेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे ह्यात खात्री आहे. अशा प्रकारे तुम्हाला या गोष्टी ची सूचना दिलेली आहे आणि तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव, आनंदी राहा आणि चांगल्या प्रकारे एक्झाममध्ये मार्क घ्या. Thank you for watching video.